हिंगोलीतील कळमनुरी नगरपालिकेत गेल्या अनेक वर्षापासून प्रभारी राज सुरू असल्याने शहरातील मूलभूत सोयी सुविधाचा बोजवारा उडाला असून याकडे पालिका प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग, तुंबलेल्या नाल्यामुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपालिका प्रशासनाला वारंवार निवेदने देऊन सुद्धा शहरात स्वच्छता न झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरातील कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे नामांतर सोहळा आंदोलन सुरू करून मुख्याधिकारी यांचे नावाचे फलक लावण्यात आले.
काय कधी गणेश वराडे.
कळमनुरी शहरात हे जागोजागी कचऱ्याचे ढिगार साचलेले आहेत. त्यामुळे आज अ, इथल्या विद्यार्थ्यांना आणि जनतेला आरोग्यात धोका निर्माण झालेला आहे. इथं आज दोन दोन शाळा आहेत तुमच्या माश्री, इथला कचरा दोन दोन महिने झाले उचलत नाही. त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अ, पाठपुरावा केला, निवेदन दिले. त्याच्यामुळं आज त्यांनी काही दखल नाही घेतली. त्याच्यामुळं आज आम्ही अ, नामांकन सोहळा ठेवलेला आहे मनसेकडून आणि या कचऱ्याच्या ढिगाराला आम्ही अ, अ, माननीय मुख्याधिकारी साहेब अ, चिंचाळकर साहेब याचं नाव दिलेलं आहे. तर यांची सु- यांना याच्यात सुद्धा आणखीन दखल जर नाही घेतली, या दोन दिवसात जर हे सगळा कळमनुरीचा कचरा उचलून डम्पिंग ग्राउंडमध्ये नाही टाकला आणि कळमनुरी शहराची स्वच्छता नाही केली, तर येत्या दोन या तीन दिवसात आम्ही हे पूर्ण संपूर्ण कचरा हा अ, ट्रॅक्टरमध्ये भरून नगरपालिका कार्यालयात नेऊन टाकण्यात येईल आणि तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची दखल शिवसाहेबांनी घेण्यात यावी.